आवाज.
वा, एकच नंबर. बघा काय नजारा आहे राव.
नजारा म्हणजे पाण्याचं काय धिंगाणा आहे ना.
त्यात बसल्या बसल्या ऍड करते. बघू शकता किती किलोमीटर पर्यंत हे पाण्याचं क्षेत्र व्यापलेलं आहे.
नदी खूप मोठ्या प्रमाणात अ, रुंद आहे आणि लंबी सुद्धा आहे.
या नदीमुळे गावाला पण खूप मोठा धोका आहे.
लोकांनी
बघू शकता रोडच्याच बाजूला ही नदी आहे, त्यामुळे मी
शेतामध्ये शेतकऱ्यांच्या वावरात बघा किती गवत झालेलं आहे. पावसामुळं पावसामुळं काढताच नाही आलं.
समोरून गाडी आली, गाडी.
समोरून गाडी पण बघा, कॅमे आपलं गाडी जे चालवणार आहे.
तिथं दोन नद्याचं सगळं मिलन झालेलं आहे.
दोन नद्याचा संगम पण आहे. हो.
टोपीकडची ती राजगावकडची.
हा.
आम्ही फुजवाडी डोकीच्या शिवारात पात्र झालेलो आहे. फास्ट जो करून जोडून द्यायचं.
हा, तिकडे शेतातलं पाणी घ्या, तिकडे खूप पाणी तुंबलेलं आहे ना, ते पण घ्या पटकन.
हा ना मग. हम्म.
बघू शकता या पावसामुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
इथं आम्ही
पूर्णतः पाणी या शेतामध्ये तुंबलेलं आहे आणि पाणी तुंबल्यामुळे बरचसे नुकसान देखील या पिकाचं झालेलं आहे.
नदी नदी
बघू शकता किती किती पाण्याचा मोठा आवाका या ठिकाणी वाढलेला आहे.
प्रभाव वाढलेला.
हे बघा या शेतात किती पाणी तुंबलं आणि पाणी तुंबल्यामुळे गवत पण किती झालं.
लावण आहे ना.
हे बघा, पावसामुळे लावण्याचं क्षेत्र पूर्ण खराब झालेलं आहे.
हे नाले.
हा एक छोटासा नाला वाहत आहे. हे बघा, कापसाचं किती नुकसान झालेलं आहे.
मरणाचं तुंबलेलं आहे.
सरकारने याची काळजी घ्यावी.
सरकारने लवकरात लवकर दुष्काळ,
यायच्या
दुष्काळ कोणता?
ओला दुष्काळ,
मला दुष्काळ जायचा का?
ओला दुष्काळ जाहीर करावा.
नुकसान भरपाई शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी सरकारने जाहीर करावी.
पाऊस उघडला उघडत नाही, त्या कारणाने एका शेतकऱ्याने वैतागून औषध मारलेलं आहे.
औषध मारलं.
बुड पडलं हेड पडलं नाही नाही कुठं
महाग आहे औषध सचिन हो.
कोणतं?
ते दहा टाकायचं अठराशे रुपयाला.
मग मी काय म्हणतो कपाशीचं का?
हो ना, गवत जळायचं.
हा. सोळाशेला आहे, अठराशेला.
त्या दिवशी अठराशे म्हणे.
कोण ते सावत ते असेच मागे ते नवीन माणसं पाहून करते ते कार्यक्रम.
लास्ट स्टेशनला. हा,
तुम्ही बघू शकता की पावसामुळे मसान खाई सुद्धा पाणी झालेली आहे.
स्मशानभूमी.
मशानभूमी सुद्धा छप्परच गेले. माणसाला जाळायला कुठं जाळा तेच म्हणजे ते
एवढं तुफान या पावसात होते. तुम्ही अंदाजा लावू शकता किती तुफान या पावसामध्ये होते.
गवत बघू शकता किती झालेलं आहे वावरात.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे किती.